Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. बांगलादेशामधील अल्पसंख्याक हिंदूंवरती होत असणारा अन्याय अत्याचाराविरोधामध्ये मंगळवारी 10 डिसेंबर रोजी नेवासा तालुक्यातील संत महंतांसह सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीनं हातामध्ये निषेधाचे बॅनर घेऊन काळी फीत बांधून नेवासा शहरामधील खोलेश्वर गणपतीपासनं मूक मोर्चाला प्रारंभ झाला. मुख्य बाजारपेठेमधनं तहसील कार्यालयापर्यंत मूक मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चामध्ये श्री क्षेत्र देवगड संस्थानचे उत्तराधिकारी स्वामी प्रकाश नंदगिरीजी महाराज तसेच श्रीराम साधना आश्रमाचे महंत सुनील गिरीजी महाराज, त्रिवेणीश्वर देवस्थानचे रमेश नंदगिरीजी महाराज तसेच मधमेश्वर देवस्थानचे ऋषिकेशनाथ महाराज, गहिनीनाथ महाराज संस्थानचे दीपकनाथ महाराज तसेच मुक्ताई देवस्थानचे गोपाल नंदगिरी महाराज, स्वामी विवेकानंद आश्रमाचे महंत या ठिकाणी उपस्थित होते. दरम्यान श्री क्षेत्र देवगड संस्थानचे उत्तराधिकारी स्वामी प्रकाश नंदगिरीजी महाराज यांच्या हस्ते तहसीलदार संजय बिराजदार यांना निवेदन देण्यात आलंय. नेवासा तालुका सकल हिंदू समाज, संत महंत, श्रीराम राज्य उत्सव समिती, बजरंग दल, शिवप्रतिष्ठान, विश्व हिंदू परिषद, मेडिकल असोसिएशन, डॉक्टर संघटना, वकील संघटना, सर्वपक्षीय संघटना मूक मोर्चामध्ये सहभागी झाले होते आणि निवेदनाद्वारे मूक मोर्चाला पाठिंबा देण्यात आलाय.
बांगलादेशामध्ये हिंदू धर्मियांवर जो अमानुष अत्याचार होत आहे, हिंदूंचे घरं पाडल्या जात आहेत, जाळल्या जात आहेत, निष्पाप बालकांवर अन्याय होतोय, अत्याचार होतोय, माता भगिनींवर अत्याचार होतोय. संपूर्ण जगामधून निषेध व्यक्त केला जातोय.
सध्या परिस्थिती बांगलादेशची अतिशय कठीण आहे. बांगलादेशाच्या अतितटीच्या काळामध्ये भारताने बांगलादेशाला खूप मदत केली, सेनेच्या माध्यमातून त्यांना सुरक्षितता दिली. आज त्याच बांगलादेशामध्ये वास्तव्य करणारा अल्पसंख्याक हिंदू समाज आणि त्या हिंदू समाजावर अशा प्रकारे अत्याचार होतोय, हे सकल हिंदू समाजाला अतिशय पीडा देणारी ही घटना आहे, वेदना देणारे हे सगळे प्रसंग आहेत. आणि म्हणून त्या बांगलादेशमध्ये जे अल्पसंख्याक हिंदू आहे त्यांना न्याय मिळावा, त्यांना सुरक्षितता मिळावी, याकरताच आपण या ठिकाणी सकल हिंदू समाजाचे सर्व मंडळी, माता भगिनी, सर्व धर्मप्रेमी मंडळी या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत. बांगलादेशची परिस्थिती आणि बांगलादेशची सर्व आर्थिक व्यवस्था बहुतांश भारताच्या निर्यातीवर अवलंबून आहे. जसं की भारतातून बांगलादेश या ठिकाणी अनेक खाद्यपदार्थ, मसाले, लसूण, बांगलादेशामध्ये जे आज घरं बांधलेली आहेत त्या घराला जी खडी वापरण्यात येत आहे ती खडी देखील भारतातूनच बांगलादेशाला जाते. आणि म्हणून भारत सरकारला ही अशी विनंती आहे, जर बांगलादेशमध्ये वास्तव्य करणाऱ्या हिंदूंना बांगलादेश सरकार सुरक्षितता देत असेल, त्यांना सन्मानाने वागणूक देत असेल तरच ही निर्यात चालू ठेवावी, अथवा बांगलादेशामध्ये वास्तव्य करणारे जे अल्पसंख्याक हिंदू आहे त्यांच्याशीच भारत सरकारने हा व्यापार व्यवहार करावा. जर त्यांना सुरक्षितता मिळत असेल, त्यांना सन्मानाने वागणूक मिळत असेल तरच हा व्यापार चालू ठेवावा, अन्यथा या व्यापारावर बंदी यावी. आणि तर आणि तरच बांगलादेशमध्ये वास्तव्य करणारा सगळं सकल हिंदू समाज सुरक्षित राहील, त्यांना मान सन्मानाने त्या ठिकाणी वागणूक देण्यात येईल.
याकरताच नेवासा तालुक्यामध्ये हा जो अफाट हिंदू समाज जमलेला आहे, सर्व तरुण वर्ग जमलेला आहे, तालुक्यातील धर्माचा प्रचार प्रसार करणारी सर्व आमची संत मंडळी या ठिकाणी जमलेली आहे. याच करता की जी घटना बांगलादेशमध्ये घडत आहे, तो अन्याय घडतोय, त्याचा निषेध हा व्यक्त केला पाहिजे आणि म्हणून हा मूक मोर्चा आज तहसील कार्यालयावर आणण्यात आलेला आहे. श्री क्षेत्र देवगड संस्थान आणि तालुक्यातील सर्व संस्थान आणि हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी बांगलादेशमध्ये जे हिंदूंवर अन्याय होतोय याकरता निषेध म्हणून निवेदन देण्यात येणार आहे. याकरताच आपण सर्व मंडळी या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहे. भारत सरकारला जाग करण्यासाठी आणि यासाठी ठोस भूमिका त्यांनी घेण्यासाठी हा निषेध मोर्चा आणि हे निवेदन या ठिकाणी देण्यात येणार आहे.
शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.